नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, SEBC मधील विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनाचा एक नवीन निर्णय आलेला आहे. काय आहे शासन निर्णय आणि यापुढे SEBC मधील विद्यार्थ्यांसाठी काय बदल होणार आहेत, या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण या GRचा दिनांक पाहू शकतो. हा GR 29 जानेवारी 2025 रोजी आलेला आहे. यामध्ये आपण या ठिकाणी पाहिलं तर तुम्ही पाहू शकता, SEBC विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरिता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र बंधनकारक करण्याबाबत हा GR आहे. जर आपण या ठिकाणी शासन निर्णय पाहिला तर तुम्ही पाहू शकता, सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यता प्राप्त खाजगी विना अनुदानित व कायम विना अनुदानित महाविद्यालये आणि शासकीय विद्यापीठात विना अनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवड व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी म्हणजेच SEBC मधील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरिता उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची अट रद्द करण्यात येत असून नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यात येत आहे. तर या GRचा असा अर्थ आहे की जेही विद्यार्थी SEBC मध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांना उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची गरज नाही. आता हे विद्यार्थी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करून जे काही परीक्षा शुल्क आहे आणि शैक्षणिक शुल्क आहे त्यामध्ये लाभ घेऊ शकतात. तर जेही विद्यार्थी SEBC मध्ये आहेत या विद्यार्थ्यांनी नोंद घ्या की यापुढे आता उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची गरज नाही. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे आता यापुढे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जेही विद्यार्थी SEBC मध्ये आहेत या विद्यार्थ्यांनी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लवकरात लवकर काढून घेणे आवश्यक आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी मागील वर्षी MBBS, BDS किंवा इतर कोणत्याही कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेतलेला असेल व तो विद्यार्थी जर SEBC मधील असेल तर त्या विद्यार्थ्याला देखील नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक आहे.
तर ही माहिती महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांची या माहितीमुळे मदत होईल. हा GR थोड्या वेळानंतर आपल्या WhatsApp ग्रुपवर शेअर केला जाईल. त्या ठिकाणी तुम्ही हा GR डिटेलमध्ये पाहू शकता. या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.